शालेय विद्यार्थ्यांची वाहतूक करण्यासाठी शैक्षणिक संस्थांनी स्कूल बसेसची व्यवस्था केली. मात्र बहुतांश चाचणीत फेल झालेल्या स्कूल बसेसमधून विद्यार्थ्यांची वाहतूक होत असल्याने आर टी ओ विभागाद्वारे फिटनेस चाचणी घेतली जाते. जिल्ह्यात एकूण चारशे बेचाळीस स्कूल बसेसची नोंदणी विविध शैक्षणिक संस्थांच्या माध्यमातून करण्यात आली आहे. या सर्व स्कूल बसेसच्या फिटनेस अवस्थेत या बसेस रस्त्यावर धावत नसून विद्यार्थ्यांची वाहतूक केली जात असल्याने चालकांवर आता कारवाई करण्यात येईल, असे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी कार्यालयाकडून सांगण्यात आले आहे.
अ, आपल्याकडे आम्ही स्पेशल ड्राईव्ह घेतला नवीन अ, आता शाळा सुरू होण्या अगोदर प्रत्येक अ, स्कूल बस फिटनेससाठी परत अ, एकदा शाळा सुरू होण्याच्या अगोदर त्याची फिटनेस टेस्ट करून घ्यावी असं सर्वांना आम्ही आवाहन केलं होतं. त्याच्यानंतर सर्वांना आम्ही नोटीस दिल्या होत्या या कार्यालयामार्फत. आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण चारशे बेचाळीस अशा स्कूल अ, वाहनं आहेत. त्यापैकी संपूर्ण म्हणजे चारशे बेचाळीस चारशे बेचाळीस लोकांना आपण नोटीस दिल्या होत्या. त्यातले एकशे अठ्ठ्याऐंशी जवळजवळ आपल्याकडे स्कूल बसेस येऊन फेरतपासणी करून त्यांचं योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरण करून त्यांनी घेतलेलं आहे. बाकी एक्केचाळीस लोक आलेले नव्हते. म्हणजे एक्केचाळीस लोकांच्या गाड्या तपासणी आम्ही तपासणी सुरू केली. त्यामध्ये आम्हाला काही दोषी वाहन आढळले. त्या दोषी वाहनाकडनं आम्ही काही टॅक्स कर म्हणजे त्र्याऐंशी हजार चारशे एकोणनव्वद कर व सोळा हजार आठशे रुपये दंड असा एकूण आम्ही एक लाख दोनशे एकोणनव्वद रुपये आम्ही वसूल केलेला आहे. आता मी यानिमित्त सर्व स्कूल चालक त्यांच्या गाड्या असतील किंवा प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टरच्या वाहनं असतील स्कूलसाठी वापरणारे, तर सर्वांनी आपलं फिटनेस सर्टिफिकेट म्हणजे योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरण केल्याशिवाय वाहनं चालवू नयेत अशी मी सर्वांना विनंती करतो.